माझा मुलगा बंदूक हातात घेऊच शकत नाही, माझ्या पोराची हत्या झाली आहे असा आरोप अक्षय शिंदेच्या आईनं केलाय. पैशांसाठी माझ्या मुलाची हत्या झाली आणि शाळा प्रशासन आणि police अक्षयच्या मृत्यूला जबाबदार आहेत अशी प्रतिक्रिया अक्षयच्या कुटुंबियांकडून देण्यात आली आहे.
आपल्यासोबत अक्षय शिंदेचे वडील आहेत, आपण त्यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाबाबत त्यांना काय वाटतं आपण जाणून घेऊ.
माझं म्हणणं काय, पोराला न्याय द्यायला पाहिजे,
दादा, काय सांगाल, अक्षय शिंदे सोबत शेवटचं बोलणं काय झालं होतं आणि जे काय प्रकरण घडलंय कसं बघताय?
पोराला न्याय द्यायला पाहिजे.
3:30 वाजता
पोराला आम्ही नेतोय म्हणून पोराला
काय सांगितलं होतं?
तो बोलला, तो त्याला विचारलं जेवण भेटतो का?
कुठे घेऊन गोळ्या मारल्यात तर माहित नाही, पण पोरगा असं करू शकतच नाही.
हा भेटतो बरोबर पप्पा.
पोराला फटाकडी नाही वाजवता येत तर गाडी चालवताय.
तर म्हणलं कोण मारलं त्यांना? गेल्या समोर मारलं होतं त्याला, या समोर मारलं नाही म्हणलं.
नाही नाही, हे खोटा आरोप आहे, हे खोटा आरोप आहे.
तो बोलला मी त्याला जेवण बी भेटतो का? तो स्वतः बोलला पप्पा चार्जशीट आलंय, मला केव्हा सोडणार?
पोलिसांना कोणतरी पैसे बिशे दाबले असतील मोठे लोक, माझ्या पोराला मारून टाकले.
मी म्हणलं वकिलाशी बोलून घेतो, एक महिना लागन तुला सोडायला.
नाही कसं एवढं माहित नाही, असतील शाळेवालेच पाठीमागं असतील त्यांचे मोठे
हा घटना आता आज झाला असेल एवढाच.
ज्या वेळेला तुम्हाला कळलं की अक्षयचा एन्काउंटर झालाय, पोलिसांचं म्हणणं असं आहे की त्यांनी पोलिसांची बंदूक खेचली, त्यांनी
कोण असतील तर शाळेचं काहीतरी इन्क्वायरी चालू असेल तर शाळेचं काय काय त्यांचं चाललं असेल.
हा चुकीचा आहे का की त्याला
पहिला
आम्ही गरीब लोक एक टायमाचं काम करून खाणारे लोक आम्ही, हा त्याला गाडी पण चालवली नाही.
आपला हे ना फटांगडी ते वाजवता येत नाही, गाडी चालवता येत नाही, तो का बंदूक उचलणार पोरगा?
पोलिसांकडनं काय मारहाण वगैरे होत होती असं कधी अक्षयच्या कारागृहात काय घडलं?
आता त्याचा न्याय नाही होत तोपर्यंत नाही घेणार आम्ही.
गेल्या समोर मारलं होतं त्याला, पायाला हाताला मारलं होतं.
हा,
पोराला जाऊन जरा बघून आले
एवढा दिवस ना आज मी मीडियामध्ये आले, माझ्या पोराचा एन्काउंटर झाला म्हणून. मला अजून चेहरा दाखवला नव्हता.
आता तुमची भूमिका काय? तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात?
घेणार ताब्यात, कवा घेणार?
हा,
माझा पोराला नाही भेटला पाहिजे. आणि तिथले पोरं आहेत ना शाळेतले माणसं, किती फरार माणसं आहेत, त्यांच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे.
तोपर्यंत घेणार नाही. माझ्या मुलाला पहिले न्याय भेटायला पाहिजे.
हा
माझ्या मुलाने काय केलं नाहीये,
कुठेतरी शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी हे सर्व घडलं असं
हा
हे लोक मुद्दामून मारून टाकल्यात.
वाटतं?
दबाव देऊन पैसे देऊन त्याला मारले पोराला.
त्यांना पैसे बिशे भेटले असतील चांगले दाबून आणि मारून टाकलेत माझ्या मुलाला.
शाळा प्रशासनाचा काय पोलिसांवर दबाव होता असं वाटतं?
आता दुपारी बोलला माझ्या संग पोरगा,
तेच म्हणतो ना, मग मारलं कशाला त्याला?
शाळेत तिथं कामाला जायला 15 दिवस झाले त्या पोराला.
पण ज्या पद्धतीने अक्षय शिंदेवरती आरोप केले जात आहेत की पोलिसांवरती त्यांनी पहिला फायरिंग केली किंवा काय,
नाही नाही साहेब, हे खोटं आहे गोष्ट, हे खोटं आहे. माझा पोरगा फटाकडी नाही वाजत तर गाड्या चालवल्या नाही तर एवढा मोठा बंदूक घेऊन पोलिसांना मारेल का तो? नाही मारणार. माझा मुलगा असं करू शकतच नाहीये साहेब, करणारच नाही तो असं काम.
तुम्ही आता न्यायालयात जाणार का पुढे?
सर तुम्ही लोक असले माग तेव्हा आम्ही पुढे नाही करणार.
तुम्ही लोक आहेत समजून घेणार, गरीब माणसं आहेत आम्ही, आमच्या पाठीमागं कोणीच नाही साहेब, आमच्या पाठीमागं कोणीच नाहीये,
आमच्या पाठीचे कोण नाहीत, कोण मंत्री नाही आहेत, कोण नगरसेवक नाही आहेत आमच्या माग, नाही पोलीस काय सांगितलं.
काय नेमकं नक्कीच हे होते अक्षय शिंदेचे आई वडील जे आता कळवा रुग्णालयात पोहोचलेले आहेत.
काहीच बोलले नाही ते लोक.
अक्षय शिंदे सोबत जे काही घडलेलं आहे तो कुठेतरी शाळा प्रशासनाला वाचवण्यासाठी हे सर्व घडवून आणल्याचा आरोप जे आहेत ते अक्षयचे आई वडील करताना पाहायला मिळत आहेत. तर जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही अक्षयची बॉडी ताब्यात घेणार नाही अशी भूमिका आता त्यांनी व्यक्त केलेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन संदीप भारती, निकेश शार्दूल, pudhari news.